नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या महा एपिसोडच्या आजच्या भागामध्ये नरहरी बुवा कीर्तनासाठी आलेले असतात. त्याच वेळेला आकाश त्यांना म्हणतो की बुवा, एक प्रॉब्लेम झालेला आहे. आपण अभिषेक आणि कीर्तन असं दोन्हीही करणार होतो, पण काही कारणास्तव माझ्या बायकोला थोडे बरे नाही, म्हणूनच आपण आज अभिषेक करू आणि कीर्तन नंतर केव्हा तरी करू, चालेल ना? त्याच वेळेला आता नरहरी बुवा म्हणतात की ठीक आहे, जशी महादेवाची इच्छा. त्याच वेळेला भूमी समोर येते आणि म्हणते की ज्या भक्ताची इच्छाशक्ती आणि भक्ती प्रबळ असते त्या भक्ताच्या हातूनच सेवा करून घेण्याचीच महादेवाची इच्छा असते. हे ऐकल्यावर सगळेच जण भूमीकडे पाहत राहतात आणि नंतर मग आता महादेव प्रसन्न झाल्यामुळे भूमी तिथे आलेली असते आणि सगळेजण आता भूमीला पाहत असतात आणि तिला पाहिल्यावर रागिनी, पौर्णिमा, अभिजित या त्रिकुटाचे चेहरे पडतात. आणि नंतर मग आता भूमी म्हणायला लागते की मी येत आहे खाली. तेव्हा आकाश हा धावत धावत तिच्यापाशी जातो आणि म्हणतो की भूमी, हे काय, अगं तू का खाली उतरलीस? तुला डॉक्टरने इंजेक्शन देऊन आराम करायला सांगितला होता ना, मग तू का आली आहेस खाली? तेव्हा भूमी म्हणते की नाही आकाश, मी आली आहे. तू इतक्या मनापासून सगळं कीर्तन आणि भजन वगैरे ठेवलं आहेस, तर मग मी येणार नाही का? तर मग मी नक्कीच येणार आणि मला इथे यायचेच होते म्हणून मी इथे आली आहे आणि मला आता ठीक वाटतंय, बरं वाटतंय, मी तुझ्याबरोबर बसू शकते पूजेला. हे ऐकल्यानंतर आता पौर्णिमा अभिजितचा चेहरा पडतो. नंतर मग आकाश म्हणतो की खरंच बरं झालं, माझ्या मनात खूपच इच्छा होती की तू यावंस आणि गुरुजी बरं का ऐकलत का, अभिषेक आणि कीर्तन आज दोन्हीही होणार आहे. तेव्हा हे ऐकून आजीलाही खूपच आनंद होतो. मात्र अभिजितला आणि रागिनीला चिडचिड होत असते. त्या दोघांनाही राग येत असतो. इतकं सगळं करूनही भूमी पुन्हा उठून आली याचा त्यांना खूप राग येत असतो. नंतर मग आता आकाश म्हणतो की बरं चल भूमी, सावकाश खाली उतर. आणि त्याच वेळेला आता आकाश हा भूमीला घेऊन खाली उतरतो. त्यांच्या मागोमाग प्रशांत आणि मानसी त्याचप्रमाणे रघु काका देखील येतात. नंतर आता बुवांना पाहिल्यावरती भूमी म्हणते की नमस्कार करते बुवा. तेव्हा ते म्हणतात की आयुष्यमान भव, सौभाग्यवती भव. त्याच वेळेला आता गुरुजी म्हणतात की चला आपल्याला आता पुढे पूजेसाठी सुरुवात केली पाहिजे, पूजेची वेळ सुरू झाली आहे. त्याच वेळेला आता आजी म्हणते की भूमी, अगं तुला तर डॉक्टरने इंजेक्शन देऊन झोपवलं होतं, सांगितलं होतं की पाच सहा तास तू उठणार नाहीस, मग नक्की काय झालं होतं? तेव्हा भूमीला आठवतं की जेव्हा भूमी गाढ झोपलेली असते त्याच वेळेला देवी योगेश्वरी आईची जोगतीन आणि तिची लेक ही त्यांच्या तिच्या स्वप्नात येते आणि म्हणते की उठ पोरी उठ, तू कशाला झोपून राहिली आहेस? अगं तुझ्या नवऱ्याने मोठ्या मनाने मोठ्या इमानाने ही पूजा ठेवली आहे, ही सगळी पूजा ही तुझ्या संसारासाठी असणार आहे आणि हे भजन कीर्तन हे तुझ्या घरात व्हायलाच हवं आहे आणि देवी योगेश्वरीची अशी इच्छा आहे की तुला त्याची सोबत द्यायची आहे आणि म्हणूनच या सगळ्यात तुला उठावंच लागेल. उठ पोरी उठ, तुला झोपून नाही चालणार, उठून बस असं म्हटल्यावर आता भूमी उठून बसते आणि पाणी मागते. तेव्हा मानसी म्हणते की ताई काय झालं? नंतर भूमी खाली सांगते की देवी योगेश्वरी आईची अशीच इच्छा होती की मी इथे यावं आणि म्हणूनच तिने मला उठवलं आणि तिने मला इच्छाशक्ती दिली आणि प्रबळ प्रेरणा दिली की या पूजेसाठी मी यावं आणि ही पूजा कॅन्सल होता कामा नये. आकाशने मोठ्या मनाने इमाने इतबारी ही पूजा ठेवली आणि ती पूर्ण व्हावी अशी देवीचीही इच्छाच आहे आणि म्हणून तिने मला जागं केलं. तेव्हा आता लगेच आजी म्हणते की बघितलंस आकाश, म्हणजे आपल्या देवी आईची पण हीच इच्छा आहे की आपल्या घरात हे सगळं सुफळ संपूर्ण कार्य व्हावं, म्हणूनच तिने भूमीला अशा प्रकारे जाग दिली. तर मग आता इथे पौर्णिमाला हे सगळं पाहून तोंड वाकडं करावं लागतं. ती म्हणते की काय चाललं हिचं, उगीच काहीही बोलत असते. त्याच वेळेला आता पूजा चालू करूया असं गुरुजी सांगतात. अभिषेकच्या वेळी आता पौर्णिमा अभिजितला म्हणते की चला आपण बसूया, आपल्याला बोलवलेलं आहे ना. मग आता ती त्याच्या हाताला धरून त्याला बसवते आणि स्वतःही खाली बसायला जात असते. आणि त्यानंतर मग आता आजी म्हणत असते की अरे पौर्णिमा बसली या पूजेला. तेव्हा मग आता आजी म्हणते की अगं पौर्णिमे, आकाश आणि भूमीला बसू देत ना पूजेला. तेव्हा आता पौर्णिमा ही जराशी गडबडते. तेव्हा आता भूमी काहीच बोलत नाही. आजी म्हणते की अगं आकाश आणि भूमी बसणार होते ना अभिषेकासाठी आणि पूजेसाठी, मग तू का बसली आहेस? अभिजित, पौर्णिमा उठा बाळांनो असं म्हटल्यावर आता पौर्णिमा म्हणते की अहो आजी, खरं तर भूमी येणार नव्हती म्हणून मलाच हा मान दिला होता ना, म्हणजे तुम्हीच तेव्हा सांगितलं होतं की तुम्ही दोघंजणही या अभिषेकासाठी बसा आणि तसंही भूमिताईची तब्येत ठीक नाही आहे, मग तिला इतकं वेळ कसं काय बसावं लागेल आणि तिला बसता बसायला त्रास होईल म्हणूनच आम्ही दोघे बसलोय. तेव्हा आता आजी म्हणते की अगं बाळा, सुरुवातीची ही अभिषेकाची पूजा ही दहा मिनिटाचीच असते आणि मग पुढे जे काही अभिषेक करायचा असेल ते आकाश एकटं बसून करेल ना, ठीक आहे ना. तेव्हा मग बुवा म्हणतात की हो हो अगदी बरोबर. मग आता लगेच ती म्हणते की म्हणूनच ज्यांना ठरवलं आहे, अगं ज्यांची ही रीत आहे आणि आपल्या रीतीप्रमाणे जे काही चाललं आहे ते तू कशाला मोडायला चालली आहेस? आकाश आणि भूमी यांनाच तर या पूजेचा मान मिळतो ना, मग त्यांनाच आपण तो मान देऊया, बरोबर ना? उठ बाळा अभिजित असं म्हटल्यावर अभिजित उठून बसतो आणि नंतर पौर्णिमा म्हणते की हे बरं आहे तुमचं, नाही म्हणजे तुम्ही मला एकीकडे रीतीभाती शिकवता आणि हा कुठला न्याय आहे? एक अगोदर सांगायचं की बाई पूजेला तू बस आणि नंतर दुसरं कोणी आल्यावर लगेच तो हक्क काढून घ्यायचा, हे कितपत योग्य आहे? तेव्हा मग आता आजी म्हणते की अगं मी तुला समजावलेत ना काही गोष्टी आणि घरात पै पाहुणे आहेत. मग त्यानंतर भूमी आकाश म्हणतात की त्यांना बसायचे तर बसू देत ना. तेव्हा आजी म्हणते की अरे नाही बाळांनो, तुमच्या हातून अभिषेक करायचा असं आपलं ठरलं होतं ना, मग तसंच रीतीप्रमाणे करूया ना. तेव्हा आता आजी म्हणते की पौर्णिमा तेव्हा मग रागिनी म्हणते की अगं पौर्णिमा बाळा उठ, त्यांना बसू देत अभिषेकासाठी आणि घरात आपल्या काही पै पाहुणे आलेले आहेत त्याच्यामुळे जरा ये उठ, असं म्हणून ती आता पौर्णिमाला तिथून उठवते आणि तिचा पुन्हा अपमान केला जातो म्हणून तिची चिडचिड व्हायला लागते. आता आकाश हा त्यांच्याकडे बघत असतो. अभिजितही पौर्णिमाला म्हणतो की उठ आणि दोघेही उठून बाजूला उभे राहतात. आणि त्यानंतर आकाश हा भूमीला म्हणतो की चल आपण बसूया आणि आकाश आणि भूमी दोघेही आता पूजेसाठी बसतात. दोघेही एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर आता पौर्णिमा आणि अभिजित यांचा चेहरा पडलेला असतो. रागिनी तिला खुणावून शांत बसायला सांगत असते आणि इथे गुरुजी हे अभिषेकाची सुरुवात करतात आणि पूजेला सुरुवात झालेली असते. तर भूमी आकाश हे दोघे एकमेकांकडे बघत असतात. मात्र इथे पौर्णिमा अभिजितचा जळफळाट होत असतो आणि आता आजी ही आकाश भूमीला पूजेला एकत्र बसलेला पाहून खूपच आनंदात असते आणि तिला हे सगळं पाहताना खूपच बरं वाटत असतं. देवी आई योगेश्वरीने तिच्या चमत्काराने पुन्हा आकाश आणि भूमी यांना पूजेला बसण्यास भाग पाडलेले असते. आकाशच्या हाताला हात लावून भूमी सगळे पूजाविधी आणि अभिषेक करत असते आणि ते सगळं मनोभावे दोघेजणही पार पाडत असतात. तर मानसी आणि अथर्व हे देखील त्या सगळ्याच्या सोबत असतात आणि प्रशांत देखील तिकडे बसलेला असतो आणि रघु काकावर रागिनीची पूर्ण लक्ष असते. तितक्यात आता भूमीची पूजा होते आणि गुरुजी म्हणतात की आता पुढची पूजा हे करतील, तुम्ही बसलात तरीही चालेल. मग भूमी ही बाजूला जाऊन बसते. प्रशांत तिच्या बाजूला खुर्चीत बसतो आणि आता रागिनी म्हणते की बरं आई, आम्ही नैवेद्य घेऊन येतो. आणि मग तिघेजणही आता किचनमध्ये जातात. अभिजित चिडतो आणि म्हणतो की हे कसं झालं, इतका प्रयत्न केले आपण की भूमी पूजेला बसू नये, पण तरी शेवटी ती आलीच. तेव्हा आता रागिनी खूप चिडते आणि सुरा अभिजितच्या गळ्याला लावून म्हणते की शांत बस, ही पूजा झाली याचा अर्थ असा नाही आहे की ती भूमी जिंकली आहे, काही ना काहीतरी करणार आणि आपण हे कीर्तन कॅन्सल करायचंच आहे काही करून. तेव्हा मग अभिजित म्हणतो की हो आई, मला माहीत आहे, मी तुला ओळखतो ना, तुझ्या डोक्यात आताही काहीतरी शक्कल सुरूच असेल, तू नक्कीच काहीतरी करशील, आम्हाला माहीत आहे, असं म्हणून तो रागिनीला शांत करतो. पौर्णिमा म्हणते की पण हे कसं शक्य झालं, कारण भूमी तर येणार नव्हती पण अचानक कशी येऊन तडमडली, ही पूजा कशी झाली मला खरंच ते कळत नाही. तेव्हा आता रागिनी म्हणते की हो पौर्णिमा शांत बस, तुमच्याबरोबर मलाही धक्काच बसला या सगळ्याचा की हे सगळं कसं घडतंय, पण नाही, अजिबात हरून चालायचं नाही, एक डाव फसला म्हणून काय झालं, आपण पुढचे डाव खेळायचे आहेत आणि आपण नक्की जिंकणार, त्या भूमीला जिंकू द्यायचीच नाही. तर इथे दोघेही शांत बसतात आणि प्रशांतला ती बाई दिसल्याचे आठवते. त्याचबरोबर तो भूमीला बाजूला बसलेली असताना म्हणतो की ताई तुला आता कसं वाटतंय? तेव्हा ती म्हणते की हो आता मला जरा बरं वाटतंय आणि बाबांचा मेसेज आला होता हा, बाबा आणि आई आताच कुणकेश्वरला पोहोचले आहेत. भूमी म्हणते की बरं झालं. तेव्हा तो म्हणतो की ताई मला ना जरा तुला सांगायचं आहे, तुमच्या बंगल्याच्या आवारात ना मला एक बाई दिसली, ती मला ओळखीची वाटली, मला तिच्याबद्दल काही फार चांगला रेफरन्स नाही वाटला, पण मला तिच्याबद्दल जरा काहीतरी विचित्र वाटलंय, असं वाटतंय की तिला कुठेतरी बघितलंय. तेव्हा मग ती म्हणते की कुठे पाहिलंयस तू?
तेव्हा तो सांगतो की थांब, मी तुला फोटो दाखवतो. आणि तिचा फोटो दाखवल्यावर भूमीच्या आणि त्याच्या एकदमच लक्षात येतं की या बाईला आम्ही पाहिलंय. भूमी म्हणते की हिला मी आमच्या बंगल्याच्या आवारात देखील पाहिले आहे. नंतर दोघांनाही काही गोष्टी आठवतात. जेव्हा ते जनगणनेचं खोटं काउंटिंग करण्यासाठी तांडेलच्या घरी गेलेले असतात तेव्हा तिचा चेहरा समोर येतो आणि ते दोघेही एकमेकांकडे बघतात, विचार करतात आणि म्हणतात की तांडेलची बायको. दोघांनाही आता एकाच वेळेला आठवतं की ही तांडेलची बायको आहे. आता दोघेही खूप घाबरतात आणि प्रशांत म्हणतो की ताई, जर तांडेलची बायको इथे काय करते? भूमी म्हणते की हो, हिला मी काही दिवसापूर्वी बंगल्याच्या आवारात पाहिली आणि हिचा नवरा तर जेलमध्ये आहे, मग ही आता आमच्या बंगल्याच्या इथे काय करते? मला असं वाटतंय की नक्कीच ती आमच्या घरातल्या कोणाला तरी भेटायला आली असावी, बहुतेक हे सगळं खरं आहे. तेव्हा मग आता प्रशांत म्हणतो की जर ताई असं असेल तर हे खूप सिरियस आणि डेंजरस आहे, मला कळत नाही आहे हे सगळं असं काय घडतंय आणि तुमच्याच इथे ही बाई कशी काय आली? तेव्हा भूमी म्हणते की हो, मलाही या सगळ्याचा प्रकरणाचा शोध घ्यावा लागेल, मला हे सध्या आकाशशी बोललंच पाहिजे, पण आता नको, नंतर बोलते. तितक्यात रागिनी आता नैवेद्य घेऊन येते आणि आकाशकडे देते. तर आता आजी म्हणते की नैवेद्य दाखवून घे आकाश. तेव्हा आकाश म्हणतो की हो आजी. तेव्हा गुरुजी म्हणतात की हो, नैवेद्य दाखवा आणि नंतर मग आपण कीर्तनाला सुरुवात करूया. आणि आता नैवेद्य दाखवला जातो. आकाश हा मनोभावे देवाला नैवेद्य दाखवतो आणि त्यानंतर मग रागिनी ही लांबच बसून असते आणि मध्येच आता रागिनी म्हणते की बुवा, कीर्तन सुरू व्हायच्या अगोदर तुम्हाला पाणी वगैरे हवंय का प्यायला? तेव्हा ते म्हणतात की हो, चालेल पाणी. मग पौर्णिमाला ती सांगते की जा गं बाळा, पाणी घेऊन ये. आणि नंतर मग आता आकाश हा गुरुजींच्या पाया पडतो, त्यांच्या गळ्यात हार घालतो आणि त्यांचा आदर सत्कार करून कीर्तनाला सुरुवात होणार असते. तितक्यातच आता जशा प्रकारे पौर्णिमाला सांगितलंय तसंच ती पाणी आणायला गेलेली असते. आकाश म्हणतो की आपलं अभिषेक आणि त्याची पूजा तर सर्व व्यवस्थित संपन्न झालेली आहे, पण आता आपण आपल्या पूजेला सुरुवात करणार आहोत. त्याच वेळेला आता नरहरी बुवा म्हणतात की हो नक्कीच. तेव्हा आकाश म्हणतो की आपली ठरल्याप्रमाणे जे काही ठरले त्याप्रमाणे आपण पूजा सुरू करणार आहोत ना बुवा? तेव्हा बुवा म्हणतात की हो हो, तुम्ही सांगितलेलं माझा प्रत्येक लक्षात आहे आणि त्याचप्रमाणे आपली पूजा होणार. तर पौर्णिमा ही पाणी घेऊन आलेली असते. त्यानंतर फ्लॅशबॅकमध्ये रागिनीला आठवतं की एका ग्लासमध्ये रागिनीने औषध मिक्स केलेले असते आणि आकाश आता बाजूला येऊन बसतो आणि त्या औषधामध्ये तिने सा टाकलेलं असतं की हे लिक्विड आहे आणि ते अगदी पाण्याप्रमाणे मिक्स होऊन जातं, कोणाला याचा रंगही कळणार नाही किंवा काही नाही आणि चवही चवही सेम तशीच राहते. हे लिक्विड आहे, जादुई आहे, जादुई. पौर्णिमा म्हणते की याचा अर्थ त्या बुवाची आपल्या दारातच विकेट पडणार की काय? तेव्हा रागिनी म्हणते की अगं प्रत्येक वेळेला प्रत्येकाला मारत सुटायचं नसतं गं बाबा, कधीतरी शांतपणे डाव खेळायचे असतात. याने फक्त त्या बुवांचा आवाज बसेल. हे पिल्यानंतर काही सेकंदातच त्या नरहरी बुवांचा आवाज बसेल आणि आकाशच्या मनाप्रमाणे हे भजन होणार नाही आणि भूमीची काही स्मृती परत येणार नाही, असं ती तिला सांगते. आणि नंतर पौर्णिमा ही त्या बुवांकडे जाते आणि त्यांना पाणी प्यायला देत असते आणि हे सगळं आकाश आणि भूमी बस बघत असतात. नरहरी बुवा हे कीर्तन सुरू करतात आणि नंतर कीर्तन सुरू केल्यानंतर जात असताना पौर्णिमा ही रागिणीकडे बघते आणि तिला खुणावते की मी आता यांना पाणी दिलेले आहे. आणि नरहरी बुवा हे हर हर महादेव ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय असं म्हणून आता कीर्तनाला सुरुवात करतात आणि छान टाळ मृदंग आणि ढोलकी तसेच पेटीच्या वाद्यांमध्ये छान आता कीर्तन रंगलेले असते आणि गुरुजी हे कीर्तन गात असतात. आता रागिणीच्या मनाप्रमाणे आवाज बसणार की कीर्तन सुफळ संपूर्ण होऊन भूमीची स्मृती परत येणार, हे सगळे आपल्याला महा एपिसोडच्या भाग दोनमध्ये पाहायला मिळेल. महा एपिसोडचा भाग दोन थोड्याच वेळात चॅनलवर अपलोड होईल. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.